जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये बँक खात्यात जमा होईल अशी माहिती मिळत होती, परंतु त्याची तारीख फिक्स झालेली नव्हती. आता याची तारीख पण फिक्स झालेली आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि तुम्हाला मी या ठिकाणी स्क्रीनवर सुद्धा दाखवणार आहे. तर या ठिकाणी आज म्हणजे आज आहे बघा चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. या ठिकाणी आता संध्याकाळचे आठ वाजलेले आपण या ठिकाणी याची तारीख पण फिक्स झालेली बघू शकतो की अन्नदाता की मेहनत देश का गौरव पी एम किसान सम्मान निधि की इक्कीसवीं किस्त के तहत लगभग नौ करोड़ किसानों के लगभग अठारह हज़ार करोड़ रुपए की किस सम्मान राशि का हस्तांतरण उन्नीस नोव्हेंबर दो हज़ार पच्चीस को, म्हणजे एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये दोन हजार रुपयांचा लाभ जमा होणार आहे. बऱ्याच दिवसापासून एकवीसव्या हप्त्याचे जे पी एम किसान योजनेचे जे एकवीसव्या हप्त्याचे लाभार्थी आहेत हे वाट पाहत होते, परंतु रक्कम जमा झाली नव्हती आणि याची तारीख पण फिक्स झाली नव्हती. आता याची तारीख जमा फिक्स झालेली आहे आणि दोन हजार रुपये एकोणीस तारखेला तुमच्या बँक खात्यामध्ये सकाळी अकरा वाजल्यापासून सु पडायला सुरू होणार आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करायला पण विसरू नका आणि आपल्या या पेजला फॉलो करायला मात्र विसरू नका, म्हणजे महा अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.